काय मग कुणाकुणाला थालीपीठ खायला आवडते? तर चला मग या थालीपीठाची रेसिपी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर काय झालं मैत्रिणींनो ना, मी आहे ना माहेरी गेले होते आज. माहेरी गेल्यानंतर आहे ना बाबांना खूप आनंद झाला. माहेर माझं काही खूप लांब आहे असं नाही, पण मी लवकर जात पण नाही, त्याच्यामुळं गेले आणि त्याच्यानंतर बाबांना आनंद झाला आणि बाबा मला बोलले की तू आलीच आहे ना तर तुझ्या हातचं आहे ना मला थालीपीठ खायचं आहे. तर म्हटलं ठीक आहे बनवते. मग बनवते असं बोलल्यानंतर म्हटलं ही रेसिपी तुमच्या संग पण शेअर करूया. चला तर मग मी त्याचं साहित्य सांगते तुम्हाला. मी इथे आहे ना गव्हाचं पीठ आहे ना 1 वाटी घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ 1 वाटी घेतलेलं आहे आणि ज्वारीचं पीठ पण 1 वाटी घेतलेलं आहे आणि हो बेसन पीठसुद्धा 1 वाटी घेतलेलं आहे. आणि ना एक जुडी कोथिंबीर आहे ना स्वच्छ निवडून धुवून अशी बारीक कटिंग करून आहे ना ती घेतलेली आहे आणि छानपैकी ती त्याच्यामध्ये टाकली आहे आणि चवीनुसार मीठ हळद पण टाकलेले आहे आणि छोटे छोटे 9-10 कांदे आहे ना घेतलेले आहे, ते पण असे बारीक कटिंग करून घेतलेले आहे. कारण कांदा आहे ना हा बारीकच कटिंग करायचा. कांदा म्हणजे कसं आहे ना तो लवकर शिजतो आणि टचटच दाताखाली लागत नाही, त्यासाठी एकदम बारीक कटिंग करून घ्यायचं. आणि तो बारीक कटिंग करून घेतलेला आहे इथे मी. आणि हिरवी मिरची, लसूण, 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, हे सगळं आहे ना मिक्सरमधून मी बारीक करून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा त्याच्यामध्ये ना ॲड केलेलं आहे. चवीनुसार मीठ, हळद पण ॲड केलेलं आहेच आहे. आणि मग थोडं थोडं पाणी करून आहे ना त्याच्यामध्ये ॲड करत करत मग असं एक आहे ना घट्टसर आहे ना गोळा याचा मी तयार करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं कसं थोडं थोडं पाणी टाकते आहे, कारण एकदम पाणी टाकलं की ते पातळ होणार किंवा मग खूपच पातळ झाल्यावर त्याचं आहे ना व्यवस्थित असं थालीपीठ जमत नाही. त्यासाठी ना मग थोडंसं घट्टसरच असं मळून घ्यायचं. हे पाहिजे तर छानपैकी मी घट्टसर मळून घेतलेलं आहे. आता इथे एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यावर एक कपडा स्वच्छ धुतलेला ओला करून घ्यायचा आहे, त्याच्यावर थोडंसं पाणी पण टाकायचं आहे आणि छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि ते याच्यावर आहे ना थापून घ्यायचे आहे. तुम्हाला कसं लहान मोठं थालीपीठ थापायचं ना त्यानुसार तुम्ही त्या पद्धतीने थापून घेऊ शकता. आणि एकीकडे मी इकडे तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. तर तवा गरम होईपर्यंत इकडे छान आपलं बारीक असं पातळसं छानपैकी आपण थापून घ्यायचं आहे. आणि मग ते आहे ना झाल्यानंतर आहे ना त्याच्यावर आपण आहे ना सोडणार आहोत. 2 चमचे तेल सोडायचं आणि ते त्याच्यानंतर आहे ना हे जे कपड्यासहित उचलायचं आणि थालीपीठ तव्यावर सोडणार आहोत इथे. तर तुम्ही पाहू शकता कसं सोडलेलं आहे ते. आणि मग दोन चमचे परत वरून तेल टाकायचं आहे आणि तेल टाकल्यानंतर आहे ना झाकण ठेवायचं आहे 2 मिनटं. आणि झाकण ठेवल्यानंतर परत 2 मिनटांनी आहे ना आपण ओपन करायचं आहे आणि आलटी पलटी करत असे सर्वच आपण थालीपीठं बनवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं कसं पातळ असं मी ना थालीपीठ इथे थापून घेत आहे. तर मग इथे मैत्रिणी तुम्हाला जसं पाहिजे ना लहान मोठं तुम्ही त्या पद्धतीने थापून घेऊ शकता. तर मी इथे असं मीडियम साईजचं थापून घेतलेलं आहे. एकीकडे तेल पण गरम, तवा पण गरम झालेला आहे, त्याच्यावर तेल सोडत आहे 2 चमचे, पाहू शकता तुम्ही इथे. आणि छानपैकी त्याच्यावर आता आपण सोडणार आहोत. बघा इथे किती सुंदर असं थालीपीठ तयार होत आहे. मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही ना नक्की ना थालीपीठ बनवून बघा आणि आवडल्यास नक्की शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला माझ्या आहे ना सबस्क्राईब नक्की करा, कारण कसं आहे ना तुमच्या एक सबस्क्राईबमुळे आहे ना मोटिवेशन मिळतं. त्याच्यासाठी ना मैत्रिणींना आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट पण करा. तर तुम्ही कुठून पाहताय व्हिडिओ ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा.